कळसूबाई शिखर हे अकोले तालुक्याचं हद्दीत असून या शिखरावर होणारा रोपवे हा अकोले तालुक्यातूनच व्हावा. दुसरीकडून नेण्याचा प्रयत्न करून आमचा रोजगार हिरावण्याचा जर प्रयत्न झाला तर आम्ही रोपवे होऊ देणार नाही, असा इशारा बारी व जहांगीरदारवाडीचे ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत घेऊन दिला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पर्वतमाला योजनेअंतर्गत देशातील 320 ठिकाणी रोपवेला मंजुरी दिली असून यामध्ये अकोले तालुक्यातील कळसूबाई शिखर येथेही रोपवे मंजूर असून हा रोपवे नाशिक जिल्ह्याचे बाजूने होणार असल्याच्या सोशल मीडियावर चर्चा व्हायरल होत असल्याने कळसूबाई शिखराचे पायथ्याशी असलेले बारी जहांगीरदारवाडी यांच्या सरपंच व ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर करत इतरत्र ठिकाणाहून रोपवे नेण्यास तीव्र विरोध व्यक्त केला. यावेळी सरपंच पंढरीनाथ खाडे यांनी आपली भूमिका सांगितली. याप्रसंगी वैशाली खाडे सरपंच बारी, गणेश खाडे उपसरपंच बारी, रुक्मिणी खाडे उपसरपंच जहांगीरदारवाडी व ग्रामपंचायत सदस्य भाऊ खाडे, सुनीता खाडे, त्रिंबक खाडे, दामू खाडे, रवींद्र खाडे, गोविंद खाडे, भाऊराव खाडे, जनार्दन कचरे, प्रवीण खाडे, येशू खाडे, संतोष खाडे, गोविंद दराणे, साहेबराव भारमल, किसन खाडे, कैलास खाडे, योगीराज खाडे आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी बारीहून श्रीनिवास रेणुकादास.
जहागीरदारवाडी ग्रामपंचायततर्फे सहर्ष स्वागत करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण, आज कळसुबाई येथे पर्यटन स्थळ येथे काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक बातमी पसरत होती आणि त्या बातमी संदर्भात आज आम्हाला पत्रकार परिषद घेण्यासाठी आयोजित केली आहे. तर विषय असा आहे पत्रकार परिषद घेण्याचा का रोपवे कळसुबाई येथे होणारा रोपवे, तर रोपवे संदर्भात आज आमचे धुळा धोंडू खाडे असतील यांच्या अध्यक्षतेखाली येथे पत्रकार परिषद संपन्न होते. या पत्रकार परिषदेसाठी जहागीरदारवाडीचे सरपंच पंढरीनाथ खाडे, तसेच बारीगावचे उपसरपंच गणेश खाडे, जहागीरदारवाडीचे उपसरपंच रुक्मिणी खाडे, ग्रामपंचायत सदस्य भाऊ खाडे, ग्रामपंचायत सदस्य सुनीता खाडे, तसेच सामाजिक कार्यकर्ते दामू बागा खाडे, जनार्दन कचरे असतील, संतोष खाडे असतील, रवींद्र खाडे असतील, गोविंद दाराणे असतील, भाऊराव खाडे असतील, प्रवीण खाडे असतील, हे इथे उपस्थित राहिले. तर या विषयासंदर्भात आज प्रास्ताविक मांडतील पंढरीनाथ खाडे, जहागीरदारवाडीचे सरपंच. ओके का नाही तर?
सर्वांना नमस्कार. प्रथमतः मी आपल्या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचं खूप खूप आभार मानेल की जी मागणी आदिवासी भागातून होत होती, या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं स्मारक तसेच या स्मारकाला जोडून या ठिकाणी पर्यटनाला चालना भेटावी म्हणून कळसुबाई शिखर व आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचं स्मारक हे अगदी जवळ असल्यामुळं त्या ठिकाणी रोपवे व्हावा अशी बरेच ग्रामस्थांची इच्छा होती, जेणेकरून या ठिकाणी असणारे जे काही स्थानिक नागरिक आहेत यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. खरं तर हा भाग म्हटला तर एक चढ उताराच्या जमिनी असल्या कारणाने या ठिकाणी जे काही रोजगाराच्या ज्या काही संधी आहेत या अतिशय अति अल्प असल्यामुळं हा जो रोपवे होता ह्या रोपवेची एक चांगली संकल्पना या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न झाला. तर आता बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण विविध बातम्या बघितल्या की कळसुबाई शिखरावर जो काही रोपवे जाणार आहे तो नाशिकमधून जाईल, काही वेळा तो असं म्हणण्यात आलं की तो अकोलेमधून जाईल, म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधून जाईल. तर माझं एक स्थानिक म्हणून असं मत आहे की जी काही आमची कळसुबाई शिखर जे आहे याचं प्रशासन पिढ्यानपिढ्या जे काही चालत आलेलं आहे ते पिढ्यानपिढ्या म्हणजे या ठिकाणी जे पायथ्याशी असलेलं गाव बारीगाव हे एकच गाव होतं पहिल्यांदा. आता त्या गावाचं डिवायडेशन होऊन जी काही लोकसंख्या झाली, लोकसंख्या वाढल्यामुळं ह्या गावाचे तीन गाव तयार झाले, एक पेनशेत, बारी आणि जहागीरदारवाडी. तर ही एकच अंगाची तीन गावं आणि या तीन गावांचं मिळून हे कळसुबाई शिखर असं पहिल्यापासून याची आपण इतिहासामध्ये भूगोलामध्ये त्याची नोंद आहे. म्हणून एक स्थानिक प्रतिनिधी किंवा सरपंच प्रथम नागरिक म्हणून आमची तर हीच मागणी असेल की जो काही रोपवे होणार आहे हा रोपवे अकोले तालुक्यातून आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून व्हावा, कारण याच्या जे काही रोजगाराच्या संधी आता जे काही कळसुबाई शिखरावर जे काही पर्यटन चालतं, मागील कोरोनाच्या काळाच्या अगोदर 2017 ते 18च्या दरम्यान या ठिकाणी प्रचंड गिर्यारोहकांची गर्दी सुरू झाली. कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असल्यामुळं आणि या ठिकाणचा सनराईज अत्यंत चांगला गिर्यारोहकांना आवडतो. आणि तसेच जे काही नाईट ट्रेकिंग होते त्या नाईट ट्रेकिंगच्या दरम्यान कळसुबाई शिखर हे समुद्रसपाटीपासून जी काही त्याची उंची आहे 1646 मीटर, या उंचीमुळं जी काही तारे वगैरे दिसतात आणि अनेक ज्या गोष्टी पशुपक्ष्यांचे आवाज असतील हे अभयारण्य असल्यामुळं आणि या ठिकाणी जे काही आदिवासी लोक असल्यामुळं त्यांनी जी काही निसर्गाची जोपासना केली तर या सगळ्या गोष्टींचा आनंद या सर्व गिर्यारोहकांना होत असतो. तर त्यामुळं या कळसुबाई शिखरावर भरपूर सारी गर्दी या कोरोनाच्या काळाच्या अगोदरपासून सुरू झाली आणि नंतर मध्ये लॉकडाऊन झाले आणि लॉकडाऊनच्या नंतर आपलं एक त्या ठिकाणी कार्यक्रम होत असताना आपल्या तेव्हाचे जे काही विद्यमान आमदार होते माणिकरावजी कोकाटे, तर माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी ती संकल्पना मांडली की या ठिकाणी जर रोपवे झाला की कळसुबाई शिखर ते राघोजी भांगरे स्मारक जे नियोजित जागा आता सध्या आहे आपली वासाळे फाटा त्याच्यावरती जी काही जागा आहे ती आणि जी काही कळसुबाईची माची आहे हे अशी ती नियोजित जागा होती आणि त्या ठिकाणून तो रोपवे जावा. परंतु आता जे काही 10-15 दिवसापासून जे काही सुरू झाले की इकडून रोपवे जाऊ द्या तिकडं टेक्निकल बाजून न बसत नसतानाही तो रोपवे दुसरीकडून नेत आहेत असं स्थानिकांच्या आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा सर्व गावकरी यांनी आम्ही गावामध्ये मिटिंग घेऊन त्याची जनजागृती करून आणि ह्या रोपवेचा आपल्याला कसा आपल्या उत्पन्नामध्ये त्याचा कसा फायदा करून घेता येईल यासाठी आम्ही तो एक मार्ग काढला आणि आज आपल्यासमोर ही पत्रकार परिषद होत आहे. तर या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगू इच्छितो की जर ह्या ठिकाणून हा रोपवे होत नसेल आणि स्थानिकांवर जर तो अन्याय होत असेल, जे काही रोजगाराच्या संधी जर बाहेर जात असतील तर या रोपवेला बाहेरून जर गेलं तर याचा आमचा सर्व गावकऱ्यांचा याला पूर्णतः विरोध असेल. जर हा रोपवे झाला तर तो या ठिकाणचं जे काही स्थानिक भौगोलिक परिस्थिती आहे ती परिस्थिती बघून आत्ताचं जे काही पर्यटन चालू आहे, जे स्थानिकांना रोजगार चालू आहे, या रोजगारावर कुठलीही गदा न येता ते रोजगारात भर पडेल अशाच पद्धतीने आपण सर्व म्हणजे आम्ही सर्व ग्रामस्थ त्याचं नियोजन करू आणि तशा पद्धतीनं या रोपवेच्या कंपनीला ज्यांना ते टेंडर असेल किंवा काय असेल त्यांना आम्ही सहकार्य करू. पण अन्यथा जर परंतु जर हा रोपवे दुसऱ्या भागातून म्हणजे नाशिक जिल्ह्याकडून जर गेला तर कळसुबाई शिखराचं प्रशासन म्हणजे नवरात्रीमध्ये या ठिकाणी लाखोंची गर्दी असते आणि या लाखोंच्या गर्दीचं सर्व काही नियोजन जे काही स्थानिक बारी आणि जहागीरदारवाडीचे ग्रामस्थ करत असतात. या ठिकाणी पोलीस प्रशासन हे कमी प्रमाणात उपलब्ध असल्यामुळं ते एवढी मोठी गर्दी त्यांना पण हँडल करणे जमत नाही. तर त्यावेळेस किंवा इतर जी काही आपले शनिवार रविवारची गिर्यारोहकांची गर्दी असते यावेळेस या सर्व ठिकाणचा जे काही प्रशासन बघतं ते बारी आणि जहागीरदारवाडी बघतं.
आणि जर अशा पद्धतीचं असताना हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं असताना आता जरी आपण कळसुबाईचं शिखर जर बघितलं तर आमच्या गावामध्ये काही बेड्या आहेत ठरलेले, त्या बेड्यांकडे त्यांचं झोळणं म्हणजे ते त्यांच्यावरती दिलेली जबाबदारी आहे. जी ग्रामसभा, पारंपरिक ग्रामसभा या ठिकाणी बसायची, ते ग्रामसभेमध्ये तशा पद्धतीचा ठराव व्हायचा की या बेड्याने हे काम करायचं, दुसऱ्या बेड्याने ते काम करायचं. जे काही इनामाच्या जमिनी आपण म्हणतो त्या इनामाच्या जमिनी त्यांच्याकडे दिल्या, त्यांच्या ताब्यामध्ये ह्या गोष्टी ठेवल्या आणि तुम्हाला कळसुबाईचं ही इथून पुढे जेवढ्या काही पिढ्या चालत राहतील या पिढ्यांचं सगळं काही प्रशासन हे आपल्याला बघायचं आहे, त्याची देखभाल आपल्याला करायची आहे आणि ते सर्व गावकऱ्यांना विश्वासात घेऊन करायचे, अशी ती पद्धत होती. परंतु या काळाच्या युगामध्ये, ऑनलाईन ह्या युगामध्ये आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की इंटरनेटचा जमाना आला आणि जे काही काही गिर्यारोहक येतात की आम्ही 25 वर्ष झाले या कळसुबाई शिखरावर येतो आणि म्हणून कळसुबाई शिखर हे आमच्या मालकीचं आहे किंवा आम्ही या ठिकाणी आरती करतो, हे करतो, अशा ज्या काही गोष्टी घडत आहेत तर या गोष्टी आमच्या भरपूर वेळा निदर्शनास आल्या. मग त्याच्यानंतर आम्हाला कळालं की या शिखरावर अतिक्रमण होत आहे. मग अतिक्रमण होत असताना आम्ही सर्व गावातील तरुण एकत्र झालो. आम्ही ग्रामपंचायतमध्ये सर्व आमच्या आता सध्या पण तरुण बॉडी आहे आणि मागची पण जी काही ग्रामपंचायतची जी काही बॉडी होती ती तरुणच होती. आम्ही सर्वांनी एक त्याचा अभ्यास केला आणि बघितलं की आपली निसर्ग देवता आपण ज्याला म्हणतो कळसुबाई जी आहे आमची, तर या निसर्गाच्या देवतेला इथं कुठेतरी गालबोट लागत आहे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी शिखरावर मागील 4 ते 5 वर्षापासून ते वारली चित्रकला जे काय आदिवासींचं प्रतीक आहे ते आदिवासी चित्रकला त्या मंदिरावर आम्ही साकारण्याचा दरवर्षी साकारत असतो. नवरात्रीच्या अगोदर भाविकांचं स्वागत करण्यासाठी आम्ही ती नवरात्रीची पूर्वतयारी म्हणून वारली चित्रकलेनं पूर्ण सजावट करत असतो. तर हे सांगायचा मुद्दा असा की जे बाहेरून गिर्यारोहक येतात त्यांची मागणी असते की आम्हाला कळसुबाई शिखरावर रोपवे व्हावा, कळसुबाई शिखर असं व्हावं तसं व्हावं. पण आमची स्थानिक म्हणून मागणी अशा अशा होत्या की या ठिकाणी जी काही कळसुबाईला जाणारी जी पाऊलवाट आहे ती पाऊलवाट दुहेरी व्हावी, जेणेकरून जी वाढणारी दिवसेंदिवस गर्दी आहे या गर्दीला त्याचा काही हे परिणाम होऊ नये. आणि कळसुबाई शिखर हे त्याची उंची भरपूर असल्याने त्या ठिकाणी पाण्याची खूप कमतरता आहे. तर पाण्याची कमतरता असल्यामुळं आणि जिथं लोक जर एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबले, 3-3 4-4 तासाची कधी कधी लाईन लागते. ह्या लाईन लागल्यामुळं त्या बऱ्याच लोकांना डिहायड्रेशनचा त्रास होतो आणि कधी कधी ते पाणी उपलब्धता न झाल्यामुळं कधी कधी कोणाला चक्कर येते, असे पण प्रकार घडतात. तर आता तेव्हाच्या ज्या काही सोयी आमच्याकडे नव्हत्या, एखाद्या गिर्यारोहकाचा जर समजा वरती पडून अपघात झाला, काही त्याला दुखापत झाली, तर त्याला वेळेत मेडिकलसाठी पोहोचवण्यासाठी आमच्याकडे काही साधन नव्हतं. मग स्थानिक जे काही आमचे तरुण आहेत, हे तरुण खालून वरती जाईपर्यंत जी रेस्क्यू टीम आम्ही तयार केलेली आहे, आम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, तर ते काही त्याच्यातली मुलं वरती जातात आणि ती एखाद्या गिर्यारोहकाचा अपघात झाला, ते अपघाताची परिस्थिती बघून त्याच्यावर प्रथम उपचार करून त्याच्यानंतर त्याला खाली कसं आणता येईल आणि लवकरात लवकर त्याला आपल्या एखाद्या दवाखान्यात कसं पोहोचवता येईल हे बघतात. पण तेव्हाचा काय करायचं आतापर्यंत म्हणजे तेच करत आलोय की जसं आदिवासी भागात आपण बघतो विविध बातम्या येतात की ह्या वाडी वस्तीला रस्ता नसल्यामुळं ते महिलेची किंवा कोणाची ज्याला दवाखान्यात न्यायचं त्याला झोळी करून नेण्यात आलं. तशीच परिस्थिती काहीशी कळसुबाई शिखरावर असते. वरतून येत असताना त्या जो काही गिर्यारोहक कोणी त्याचा अपघात असेल त्याला एका रग किंवा एखादं बेडशीट वगैरे त्याच्यामध्ये बांधून आणि एक काठी बांधून त्याला खांद्यावर उचलून आमचे स्थानिक लोक आणत असतात. जर हा रोपवे जर झाला तर त्याचा एक पॉझिटिव्हली असा फायदा होईल की तो जो गिर्यारोहक आहे तो वेळेमध्ये खाली पोहोचू शकेल आणि त्याला वेळेत त्याचे औषध उपचार भेटतील आणि त्याचा फायदा पण स्थानिकांना होईल. म्हणून ह्या सगळ्या साऱ्या गोष्टींचा विचार करता हा रोपवे रोजगाराच्या दृष्टीने किंवा अनेक या ठिकाणचा आमच्या निसर्गाला हानी न करता हा रोपवे कळसुबाई शिखराचा बारी गावातून जागीरदारवाडी गावाकडून व्हावा. कारण सध्या जरी आपण बघितलं तर कळसुबाई शिखर हे पर्यटकांनी भरपूर भरलेलं असतं. तुम्ही आता भंडारदऱ्याकडे जर वळलात तर भंडारदरा जर बघितलं तर आता शून्य आहे आणि तेच जर तुम्ही आता आमच्या कळसुबाई शिखराकडे आता जरी गेलात आज सुद्धा तुम्हाला 10-5 लक्झरी त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या असतील. आणि या 10-5 लक्झऱ्यांच्या माध्यमातून जी काही लोकं येतात ती लोकं आमचे स्थानिक लोक, हे कळसुबाईचा जो शिखर आहे याचा रस्ता जो आहे 6 किलोमीटरचा अंतर आहे पाऊलवाटेचा. 6 किलोमीटरच्या अंतरावर ठिकठिकाणी छोटे छोटे स्टॉल आहेत. काही ठिकाणी कोणी निंबू पाणी घेऊन बसतो, कोणी नाश्त्याची व्यवस्था करतो, कोणी त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतो. तर खालपासून तर वरतीपर्यंत जात असताना एका माणसाला पाण्याची आवश्यकता ती जी आहे ती 3 लिटरची पाण्याची आवश्यकता असते ती एका रूटसाठी. तर तो माणूस खालून वरती जात असताना प्रत्येक दुकानातून जिथं थांबतो तिथं निंबू पाणी पितो किंवा तिथून पाण्याची बाटली विकत घेतो. त्याला भूक लागली तर तो त्या ठिकाणी नाश्ता करत असतो. तर ह्या अशा परिस्थितीमध्ये सर्व गावाला या ठिकाणी म्हणजे बऱ्याच मुलांना त्यामुळं रोजगार निर्मिती झालेला आहे. आणि या रोजगारावर म्हणजे या रोजगारावर कुठली गदा येऊ नये त्यासाठी त्या दृष्टीनं जे काही सर्वे होईल त्या सर्वेला सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही कोऑपरेट करून त्या पद्धतीचा आपण ठराव करून आणि जशा गावाला विश्वासात घेऊन जे काही गावचं प्रशासन ज्यांच्या ताब्यात दिलं होतं त्या मंडळीला विश्वासात घेऊन ह्या रोपेचा फायदा काय, या रोपेचा तोटा काय आणि या रोपेवर चालणारा जीवनमान कसा असणार आहे, या रोपेमुळे गावामध्ये रोजगार कसा वाढेल, या दृष्टीनं गावच्या ग्रामपंचायती कशा सक्षम करता येतील यासाठी आमचा सर्व गावकऱ्यांचा याला पाठिंबा असेल. याच्यावर लवकरात लवकर ग्रामसभा होईल आणि या ग्रामसभेमध्ये ठराव केला जाईल माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत की जर हा रोपवे करायचा असेल आपल्याला कळसुबाई शिखराकडे तर तो शिखर ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, म्हणजे आता कळसुबाईची हद्दच पूर्ण आपल्याकडे असल्यामुळं तो रोपवे आमच्याकडूनच व्हावा, अन्यथा दुसरीकडून जर तो रोपवे वळवला जात असेल आणि आमच्या तरुणांचा रोजगार हिसकावला जात असेल तर त्यासाठी आम्ही स्थानिक म्हणून गप्प बसणार नाही आणि तो या शिखरावरचा जो काही रोपवे आहे तो पूर्णतः बंद पाडून टाकू, असं मी आज आपल्या सर्व पत्रकार बंधूंसोबत आपल्यासोबत संवाद साधत आहे. आणि एक स्थानिक म्हणून आपल्याला जर ह्या विषयी जर आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण ते विचारू शकता. धन्यवाद.
हा मुद्दा समजला थोडासा. शिखरावरती अतिक्रमण झालंय म्हणजे कसं?
चित्रण म्हणजे
शिखर जे आहे कळसुबाई शिखर काय म्हणजे आमचं कसं असतं पूर्वीपासून प्रशासन म्हणजे जे चालत आलंय पारंपरिक ग्रामसभा या ठिकाणी व्हायची, एक चावडी बैठक व्हायची. चावडी बैठकमध्ये काय ठरायचं की तुम्ही आता या कळसुबाईचं ह्या वर्षी समजा नवरात्र आहे किंवा चैत्र आहे, चैत्र महिन्यामध्ये आमच्याकडे विशेषतः जे काही नवस बोलले जातात कळसुबाईला, इथं जे काही आदिवासींचं कुलदैवत असल्यामुळं त्या ठिकाणी नवस बोलले जात आहे आणि नवस बोलले जातात तर ती जो वार ठरलेला आहे तो मंगळवार असतो आणि मंगळवार असताना आम्ही का त्या ठिकाणी जे जाणारे लोक आहेत तर जी स्थानिक लोक आहेत ते हिरवं पातळ कळसुबाईला नेतात. म्हणजे पहिल्यापासून निसर्ग देवतेचा या ठिकाणी चालत आलेला जो नियम आहे की हिरवं पातळ सोडून कळसुबाईला कोणतंही दुसरं पातळ देत नाही. परंतु आता हल्लीचे जे काही मॉडर्न जमान्याचे गिर्यारोहक आहेत यांच्याकडून काय केलं जातं, नवरात्र जर आली, नवरात्र आल्याच्या नंतर त्या नवरात्रीमध्ये 9 कलरच्या साड्या कळसुबाईला परिधान करणे ते एक पद्धतीचा आमच्याकडून त्या देवतेचा झालेला अवमान आहे. परंतु काय त्यांना पण समजून घेता आपण या गोष्टीचा कुठं वावपाव करत नाही आणि त्यांना त्या गोष्टी समजावून सांगतो, पण त्यांना ती गोष्ट कळत नाही. ते कसं आहे की जे कलर हे कॉम्बिनेशन पहिल्यापासून चालत आलेलं नाही. ते कुठं मागे काही पत्रकार परिषदेमध्ये ते विषय आले आणि काही पेपरमध्ये त्या बातम्या यायच्या आणि या दिवशी हा कलर, त्या दिवशी तो कलर, आणि तसंच त्यांना वाटतं की या देवीला पण तसंच कलर परिधान करायचा नाही का. तर कळसुबाई ही अशी म्हणजे असं कधीच नव्हतं आणि म्हणून त्या पद्धतीचं अतिक्रमण या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे मागील 25 ते 30 वर्षापासून एक कळसुबाई मित्रमंडळ म्हणून एक ग्रुप आपल्याकडे घोटीचा म्हणून येतो, पण त्यांचं एक मान ठेवून गिर्यारोहक म्हणून त्यांचा मान ठेवतो आम्ही, त्यांना पूजेचा मान देतो, सगळ्या गोष्टी देतो. कारण या ठिकाणी पहिले कधी कळसुबाईवरती आरती होत नव्हती, हे अशा गोष्टी होत नाही आमच्याकडं. त्याला हे नवस बोलतानीच फक्त त्या ठिकाणी आमचा तो जो काही पुजारी असायचा तो तिथं बसायचा आणि तो विचारायचा तुम्हाला काय मागायचं असेल तर मागा, आणि त्या ठिकाणी प्रसाद लावला जायचा, त्याला आमच्या भाषेत प्रसाद म्हणतात, आणि ते प्रसाद त्या ठिकाणी लावला जायचा. याच्या व्यतिरिक्त त्याची दुसरी कुठली पूजा वगैरे होत नव्हती. परंतु ते हल्लीच्या काळामध्ये मॉडर्न जमान्यामध्ये त्या गोष्टी घडत आलेल्या आहेत नाही का. असं
रोपवे बरोबरच आहे. तुमचे जे स्थानिक आहे टिकावं यासाठी काय अजून सुधारणा अपेक्षित आहे?
रोपेसोबतच आता
म्हणजे आता लोक ज्या रस्त्याने जातात तिथं स्टॉल वगैरे आहे ते टिकून राहावं,
ही जी काही आताची जी काही परिस्थिती, आता जर तुम्ही बघितलं गेलात ना तर कळसुबाईला येणारा माणूस कोणताही माणूस तो उपाशी राहू शकत नाही, ताने विना राहू शकत नाही. जरी हे गाव समुद्र सपाटीपासून आता सध्या आपण बसलो ते 850 मीटरवर बसलेलो आहोत आणि कळसुबाईची उंची तर 1646 मीटर आहे, परंतु या ठिकाणचा जो माणूस आहे तो काटक आहे आणि तो स्वतः जे काही पाणी बॉटल, पॅकिंग पाणी बॉटल आहे तो दोन दोन बिसलेरी बॉक्स वरती घेऊन जातो आणि ती बिसलेरी बॉक्स विकत असतो त्या ठिकाणी. तर त्यामुळं ते हा जो रोजगार आहे त्याच्यातून त्याला रोजगार भेटतो आणि तो रोजगार कुठंतरी हिरावला गेला नाही पाहिजे असं आम्हाला वाटतं.
म्हणजे आहे ही व्यवस्था चालू ठेवली पाहिजे.
हा चालू ठेवलं पाहिजे फक्त.
तो रस्ता दुपटीकरण, रस्त्यात सुधारणा व्हायला पाहिजे ना.
आम्ही आपले मागचे पालकमंत्री होते, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा हसन मुश्रीफ पालकमंत्री होते, यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला होता. तेव्हा पण आपले जे काही आत्ताचे विद्यमान आमदार आहेत किरणजी लहामटे साहेब, हे पण तेव्हा आमदार होते आणि तेव्हा याच ठिकाणी जात असताना आम्ही त्यांना रस्त्यावर अडवलं होतं आपले पालकमंत्री साहेबांना, आणि त्यांना एक निवेदन देण्यात आलं आमच्याकडून की कळसुबाई शिखराच्या जे काही शिड्या आहेत ह्या फार दिवसांपासून ते बसवल्यात, त्याला भरपूर वर्ष झाले, त्याची दुरावस्था झालेली आहे. आणि जे काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्या गावकरी म्हणजे ज्यांनी नवस केला तो 5 पायऱ्या करायचा किंवा काही गावाच्या पद्धतीनं गावाकडे जे काही पैसे असतील ते तशा पद्धतीने त्या पायऱ्या केल्या. तर यासाठी जर शासकीय निधी उपलब्ध करण्यात आला तर येणारे गिर्यारोहक जे आहेत, पर्यटक जे आहेत, भाविक जे आहेत त्यांना त्याची सोय उपलब्ध होईल. परंतु ती आमची मागणी कुठंतरी मागे राहिली आणि रोपवेची मागणी लवकरात लवकर पूर्ण करण्यात आली. तो रस्ता जर केला ना, आता आज जर आपण वरती गेलो, आजची परिस्थिती, आज शनिवार आहे, आज जर वरती गेलो ना तर आमची एक मधली शिडी आहे, तर ती मधली शिडीचं अंतर जे आहे ते 200 फूट आहे. त्या 200 फुटाच्या अंतरावर 2-2 तासाची लाईन असते. कारण जे आमची स्थानिक लोक आहेत ती जाताना जातात पण आणि उतरतात पण, कारण त्यांना त्याची सवय आहे, एक हाताने पकडून ते खाली उतरू शकतात, एक हाताने वरती चढू शकतात. परंतु बाहेरून येणारा पर्यटक हा कधीतरी या ठिकाणी एवढ्या उंचीवर जात असतो, मग त्याला ती सवय नसते आणि त्याला ते जमत नाही. मग ते जाताना फक्त एकच माणूस वरती जातो आणि येताना पण एकच माणूस उतरतो, मग त्यामुळं त्या ठिकाणी खूप गर्दी होत असते. तर आमची मागणी बऱ्याच 5-6 वर्षापासून अशी होती की याला जाण्याचा दुहेरी मार्ग असावा. दुहेरी मार्ग असल्याच्या नंतर ह्या अडचणी येणार नाहीत.
कारण कसं आहे, रोपवे जरी झाला ना तरी काही जण चढूनच जाणार, आणि टिकणार आहे.
नाही
हा, बरोबर, समजेत जाणार नाही.
हा, सर्वच काही रोपवेने जाणार नाही.
नाही.
नाही, जे काही काटक आता ज्यांना
नाही नाही, आता रोपवे जरी झाला ना तर जे पर्यटक आहेत ते खास चालायसाठी आपल्याला एनर्जीसाठी आहेत ना,
हा, ते जाणार आहे ते.
शिखर चढायचा जो आनंद घ्यायचा तो ते पायीच चढणार.
एनर्जीसाठी आहेत ना, ते पायी जाणार.
हम्म.
रोपवे झालं तर.
नाही, याचं उदाहरण आहे ना, आपण रायगडचं घेऊ.
हा
रायगडला काय लोक रोपवे मधून जातात, परंतु जास्तीत जास्त लोक पायी जातात.
पायी जातात. नाही, याचा एक फायदा असा पण होऊ शकतो की रोपवे झाल्याच्या नंतर तो रोपवे कसा आहे बघण्यासाठी पण लोक येतील आणि पण ते पायी जातील, असं पण होऊ शकतं नाही का?
किंवा जाताना रोपे येताना पायी पायी असं.
हा, असं पण होऊ शकतं. कारण काय जी प्रत्येक जो काही माणूस येतो त्याला त्याचं तिकीट किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या परवडणाऱ्या नसल्या तर तो आपला पायीच जाण्याचा जास्त हे करेल.
तुम्ही जे म्हटलं निवेदन देणार आहे, तर रोपवे जर दुसऱ्या मार्गाने काढायचा ठरला तर तुम्ही काय आंदोलनाची भूमिका घेणार?
नाही, आंदोलनाची भूमिका अशी असणार आहे की आता रोपवे कोणत्या बाजूने काढला तरी आमच्या हद्दीतून तो जाणारच आहे. तो हवेतून जावो किंवा कुठूनही जावो, परंतु त्याला आमच्या हद्दीतूनच जाणे. जात असताना त्या रोपवेचं आम्ही कामच करून देणार नाही, ते काम पूर्णतः बंद पाडू. तेवढं आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत की जर आपला रोजगार कोणी हिसकावत असेल, जे काही आपलं म्हणजे आता ज्याच्यावर पोट आहे आमचं, जे पोट आहे ते पोटच जर भरून कोणाला द्यायचं नसेल आणि ते बाहेर जात असेल तर त्याला आम्ही कडाडून विरोध करू आणि तो रोपवे पूर्णतः बंद पाडू.
तुम्ही नावं सांगितली ना, परत एकदा शांतपणे सांगा मला.
तुम्हाला ते देतो ना, मग तुम्हाला ते नावं देतो, तुम्हाला जे आपल्या याच्यासाठी लागेल पेपर मिळण्यासाठी ते तुम्हाला नावं देतो.
सफिशियंट आहे मला
हा असं अगदी अगदी एकदम बातमी मिळाली.
सफिशियंट आहे, व्यवस्थित सांगितलेलं आहे. बरोबर. कन्क्लुजन, रोपवे आमच्या भागातनच इथूनच व्हावा, बाहेरून होणारा सुद्धा करणार
हां, नाही. आणि सर कसं आहे,
आम्ही त्याला विरोध करू.
आणि रोपवे बरोबर स्थानिकही सुधारणा.
स्थानिक सुधारणा पाहिजे.
हे क्षेत्र जे आहे ना, क्षेत्र हे अनुसूचित क्षेत्र आहे. तर अनुसूचित क्षेत्रामध्ये जेव्हा ज्या काही गोष्टी या ठिकाणी करायच्या असतील तर या ठिकाणी ग्रामसभांना विशेष प्रावधान आहे. आणि ग्रामसभांना विशेष प्रावधान आहे म्हणजे आपण आपला देश संविधानावर चालतो आणि संविधानाची जी काही पाचवी अनुसूची आहे 244 कलम जे काही सांगतं की 244 कलमानुसार जर या इथल्या स्थानिकांना जर त्याची अडचण असेल तर तुम्ही अशा प्रकारचा कोणताही प्रकल्प या ठिकाणी उभारू शकत नाही. तुम्ही जर उदाहरण घ्यायचं असेल तर ओडिसामधलं आपण उदाहरण घेऊ, ते सुप्रीम कोर्टची स्टेटमेंट आहे, त्या ठिकाणी डोंगरिया कोण जमात राहते. जशी या ठिकाणी महादेव कोळी जमात आहे त्या ठिकाणी डोंगरिया कोण जमात राहते आणि त्या डोंगरिया कोण जमातीच्या त्या ठिकाणी एक पोस्कॉन नावाचा प्रोजेक्ट आला होता. त्या पोस्कॉनचा प्रोजेक्ट जो होता तो 105 गावांना बाधक होता. तर 105 गावांना बाधक असल्यामुळं त्या ठिकाणी ती जमात एवढी नव्हती का ती डॉक्युमेंटली गव्हर्नमेंटसोबत लढू शकेल, परंतु त्या ठिकाणचे जे काही जिल्हाधिकारी, जे काही प्रशासन आहे, राज्यपाल असतील किंवा तेव्हा काळचे राष्ट्रपती असतील, आता हे अनुसूचित क्षेत्र म्हणजे हे सगळं राज्यपालांच्या आधिपत्याखाली चालतं. तर राज्यपालांच्या ती गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी त्या ठिकाणची तात्काळ ग्रामसभा बसवली. त्या लोकांना कुठं न्यायालयात लढा द्यायला बोलवलं नाही किंवा इकडे याचिका टाकायला बोलवलं नाही, त्या ठिकाणी ग्रामसभा झाली आणि त्या ग्रामसभेने निर्णय दिला की हा जो काही फॉस्कॉन नावाचा प्रोजेक्ट आहे यामुळे आमच्या निसर्गाची पूर्णतः हानी होत आहे, म्हणून ह्या हे अनुसूचित क्षेत्र म्हणजे हे सगळं राज्यपालांच्या आधिपत्याखाली चालतं. तर राज्यपालांच्या ती गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी त्या ठिकाणची तात्काळ ग्रामसभा बसवली. त्या लोकांना कुठं न्यायालयात लढा द्यायला बोलवलं नाही किंवा इकडे याचिका टाकायला बोलवलं नाही, त्या ठिकाणी ग्रामसभा झाली आणि त्या ग्रामसभेने निर्णय दिला की हा जो काही फॉस्कॉन नावाचा प्रोजेक्ट आहे यामुळे आमच्या निसर्गाची पूर्णतः हानी होत आहे, म्हणून ह्या